Good morning, wildlife and styles या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे 7:15 वाजलेले आहेत आणि आपण आज भटकंतीसाठी बाहेर पडलेलो आहोत. आज आपण फॉरेस्ट बर्डिंग करणार आहोत. फॉरेस्ट बर्डिंग करणं ही एक वेगळी कला आहे, त्यासाठी वेगळ्या प्रकारचं कौशल्य गरजेचं असतं. जसं की फॉरेस्ट बर्डिंग करताना तुम्हाला पक्ष्यांचे आवाज ओळखता येणं गरजेचं आहे, कारण घनदाट जंगलामध्ये जेव्हा तुम्ही पक्षी निरीक्षण करता तेव्हा तिथं तुम्हाला पक्षी प्रत्यक्ष दिसत नाही. बऱ्याचदा असं होतं की तुम्ही थांबलेले आहात, तुम्ही बसलेले आहात आणि पक्ष्यांचा आवाज येतोय, पण त्या आवाजावरून जर तुम्ही पक्षी ओळखू शकलात तर फोटोग्राफीचे चान्सेस वाढतात. शिवाय बरेच असेही काही पक्षी आहेत, जसं की ड्रॉंगो किंवा कोतवाल ज्याला आपण म्हणतो, त्या कोतवालाच्या काही प्रजाती अशा आहेत ज्या निरनिराळ्या प्रकारचे आवाज काढतात. जसं की रॅकेट टेल ड्रॉंगो असेल किंवा ब्रॉन्झ ड्रॉंगो असेल. हे पक्षी इतर पक्ष्यांची नक्कलसुद्धा करतात. तर या सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं असतं फॉरेस्ट बर्डिंग करताना. इथं एक आवाज तुम्हाला ऐकू येतोय, ड्रमिंगचा आवाज, तो आहे मलबार फ्लेमबॅक. फार लांब नाही आहे, बघूया फोटो मिळतोय का.